MSCIT आता नव्या स्किलसह. Computer and smartphone skills, computer life skills, productivity skills, study skills, smart typing skills, e citizenship skills, office skills, go green skills, ergonomics. Digital दुनियेचा strong password MSCIT. MSCIT college readiness शिकवणारा एकमेव कोर्स उपलब्ध. 21व्या शतकातील डेली लाईफ स्किल शिकण्यासाठी कुटुंबातील प्रत्येकानं नवीन MSCIT कोर्सला प्रवेश घेतलाच पाहिजे. माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वांसाठी MSCIT ठरतोय मदतीचा हात. नवीन स्टडी स्किल आत्मसात करणं अत्यावश्यक. नवीन स्टडी स्किलविषयी सर्व माहिती MKCLच्या नवीन MSCITमध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभावी वापर. चला तर मग प्रवेशासाठी आजच नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2024.
ठाकरे आपल्या कुडाळ नगरीमध्ये या ठिकाणी येणार आहेत. खरं तर उद्धवजींचा दौरा आज काही तासापूर्वी सुरू झाला, परंतु दौऱ्यानंतर मात्र शिवसेनेचं भगवमय वातावरण या संपूर्ण जिल्ह्यात या ठिकाणी उमटत आहे. खरं तर या मतदारसंघातील एक आमदार म्हणून सातत्याने आपल्या संपर्कात राहून, आपल्याशी एकनिष्ठ राहून, या मतदारांशी एकनिष्ठ राहून प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही करत आहोत. खरं तर उद्धव साहेबांची लढाई ही आता शिवसेनेची किंवा उद्धव साहेबांची राहिली नाही आहे, तर ही आता जनतेची लढाई झाली आहे. आणि म्हणूनच शिवसेनेची निशाणी चोरली, शिवसेनेचा पक्ष चोरला, शिवसेनेचे आमदार पळवले, तरी मुंबईपासून 500 किलोमीटर दूर असलेल्या कुडाळमध्ये हजारोच्या संख्येने शिवसैनिक उद्धवजींच्या स्वागताला आहेत. आज खरं तर शिवसेनेची ताकद आहे. तुम्ही खरं तर आमची निशाणी चोराल, आमचा पक्ष चोराल, परंतु आमची निष्ठा.
भगिनी आणि मातांनो, ही आपली काही जाहीर सभा नाही आहे. एक माझ्या मनामध्ये असं आलं की बरेच दिवस जरा महाराष्ट्रामध्ये मध्ये मध्ये मी फिरत होतोच, पण आता सलग फिरतोय. सुरुवात मी कल्याण मतदारसंघापासून केली. निमित्त मी ठेवलं होतं शाखा भेटी, पण ज्या ज्या शाखांमध्ये गेलो तिथे भेटी बाजूला राहिल्या, सभाच झाल्या माझ्या. त्याच्यानंतर मग 2 दिवसापूर्वी रायगडचा दौरा केला. आज तुमच्या भेटीला आलेलो आहे. सभेसाठी मी परत येणारच आहे. फक्त आज मी बघतोय सगळेजण जागे आहात ना?
जाग्यात म्हटल्यानंतर विरोधकांना झोपवलं ते झोपवणार ना, कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने वैभवने इथली गुंडागर्दी करणारी घराणेशाही ही गाडून टाकलेली आहे. आणि तुमच्या लक्षात आता आलं असेल की सुरुवात तुम्ही केली, नाहीतर आज जे 2 दिवसापूर्वी कल्याणमध्ये घडलं, सरकारमध्ये आता गँगवॉर सुरू झालेले आहे. मिंदे गँग, भाजप गँग, असं कधी झालं नव्हतं की सरकारमध्ये सामील असलेल्या दोन पक्षातल्या आमदारांमध्ये गोळीबार झालेला आहे. तर तुम्ही विचार करा, आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने पंतप्रधानांना पण सांगतोय की तुम्ही जे बाजार गुंडगे तुमच्या पक्षात घेतले सत्तेच्या हव्यासापायी, हे तुमचं हिंदुत्व आहे का? आणि भारतीय जनता पक्षाचे सुद्धा इकडे काही लोक असतील, राहत असतील, या माध्यमातून बघत असतील, त्यांना मी सांगतोय की तुमचे पंतप्रधान आहेत, पाव उपमुख्यमंत्री तुमचा आहे, गृहमंत्री तुमचा आहे, तरी देखील तुमच्या आमदारावरती स्वतःच्या रक्षणासाठी असं त्यांचं स्टेटमेंट आहे, गोळीबार करावा लागतोय पोलीस स्टेशनमध्ये. म्हणजे गणपत गायकवाड त्यांचा तो व्हिडिओ बाहेर आलाय गोळीबार करतानाचा, त्यांनी स्वतःच ते मान्य केलेलं आहे. त्यांना शिक्षा होईल, त्यांचं काय असेल ते ते बघतील. ही अर्धी बाजू झाली, पण गोळीबार का करावा लागला ते त्याच्यात ते जे काही बोलले त्याचा विचार पंतप्रधान आणि इथले जर काही त्यांच्यामध्ये काही निर्णय घेण्याची ताकद ठेवली असेल, अधिकार ठेवले असतील तर देवेंद्र फडणवीस घेणार आहेत का? सरकार तुमचं आहे म्हणताय, मग तुमच्या आमदाराला पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करण्याची वेळ का आली? आणि तिथल्या पोलिसांना सुद्धा मी विचारतोय की त्या गणपत गायकवाडनी जे स्टेटमेंट केले की पोलीस स्टेशनच्या आवारात त्यांच्या मुलाला धक्काबुक्की झाली आणि मुलावरती हल्ला झाला म्हणून बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे, मग ही जर का वेळ सत्ताधारी पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या, जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाच्या आमदारावरती आली असेल तर यांच्या हातामध्ये सत्ता ठेवली तर सामान्य जनतेचे काय हाल होतील? होतोय वैभव, तू आव्हान तुला दिलं तर तू एकटा गेला होतास मर्दासारखा, तुझ्या बाजूला काय पोलीस नव्हते, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय वाले नव्हते, हा एकटा भिडला होता, त्याच्यावरती हल्ला झाला होता. आपल्या एका आणखीन शिवसैनिकावरती हल्ला झाला होता, त्याला गोव्याच्या रुपेश, त्याला गोव्याच्या हॉस्पिटलमध्ये होता. मी दुसऱ्या दिवशी ताबडतोब वैभवला भेटायला आलो होतो, तुरुंगामध्ये होता तो. मग ही तुम्ही दाखवलेली जी काही जिद्द, मर्दुमकी, आणि तुम्हीच करू शकता, सर्वसामान्य माणूस हे करू शकतो, हे सिंधुदुर्गाने दाखवलेलं आहे. एक तर इथे सुद्धा तुम्ही वैभवला निवडून दिलेत, लोकसभेमध्ये सुद्धा, म्हणजे या गद्दार गुंड घराणेशाहीचा सुपडा साफ तुम्ही करून टाकलेला आहात. जर सर्वसामान्य माणूस एकवटला तर काय करू शकतो चमत्कार, हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. म्हणून मी मगाशच्या सभेत बोललो की मी बांदा ते चांदा असा प्रवेश करतोय. बांद्यातनं हा एक संदेश घेऊन मी पुढे महाराष्ट्रामध्ये जातोय की बघा, माझ्या या लोकांनी, कोकणातल्या लोकांनी करून दाखवलेलं आहे, हुकुमशाही गाडून दाखवले, गुंडशाही गाडून दाखवलेली आहे. आणि बाकी जे काही विषय आहेत ते मी निवडणुकीच्या वेळेला तर येणारच आहे, निवडणुकीच्या प्रचाराला पण येणार आणि विजयाच्या सभेला पण येणार. पण ज्या ज्या गोष्टी आपल्या सरकारने केल्या होत्या मी मुख्यमंत्री असताना, कारण निसर्ग वादळ येऊन गेलं, तोक्ते वादळ येऊन गेलं, मी येऊन गेलो होतो इकडे, आणि तेव्हा केंद्राच्या निकषाच्या पलीकडे जाऊन आपत्तीग्रस्तांना आपण मदत केली होती. विचारा, ज्यांना ज्यांना मदत मिळाली नाही मिळाली, माझं खुलं आव्हान आहे की मदत मिळाली होती की नव्हती खुलेआम विचारा. जसं एक तो सर्वे चाललेला आहे, तुमच्यापैकी पण काही जणांना फोन आले असतील, कारण एक पैसे अमाप आहेत त्यांच्याकडे, भारतीय जनता पक्षाकडे म्हणजे सगळ्यात जास्त निवडणूक रोखे 6 का 8 हजार कोटी हे एकट्या भारतीय जनता पक्षाकडे. बाकीच्यांना पैसे दिले तर याद राखा, तुमची सगळ्या भानगडी काढू अशा उद्योगपतींना धमक्या दिल्या जात आहेत आणि त्यांच्याकडनं खंडण्या वसूल केल्या जात आहेत. मग एवढा पैसा मिळाल्यानंतर यांच्याकडे कार्यकर्ते कोणीच नाही. आज तरी माझी भर उन्हातली एक भेट आहे, या भेटीमध्ये कोणालाही खुर्च्या नाही तरी लोक उभे आहेत. तुमच्याकडे खुर्च्या ठेवून, पंचतारांकित भोजन ठेवून कोणी येत नाही. भाषणाला लोक ते उभे राहिले की लोक भुसू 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 निघून जातात. खोके तर आठवतातच, पण आज रविवार आहे, कोंबडी वड्याचा वार आहे, त्या भाषणापेक्षा घरातला कोंबडी वडा चांगला म्हणून लोक निघून जातात. तर अशी माझ्याकडे भाडोत्री माणसं नाही, ही माझ्याकडे निष्ठावंत माणसांची फौज आहे. आणि या फौजेच्या जोरावरती मी ही लढाई लढतोय. ही लढाई लढायची ना, आणि लढाई उद्धव ठाकरेची नाहीये, ही लढाई शिवसेनेची पण नाहीये, ही लढाई तुमची आहे, आपल्या देशाची आहे, ही महाराष्ट्राची लढाई आहे, ही देशाची लढाई आहे. आणि परत एकदा तुम्हाला सांगतो, तुमच्याबरोबर भारतीय जनता पक्ष आणि संघाचे जे कार्यकर्ते आहेत, कारण संघांच्या कार्यकर्त्यांबद्दल सुद्धा मला आदर आहे. त्यांनी वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून यांच्या पालख्या वाहिल्या. आता यांची जी वृत्ती आहे की वापरा फेका, वापरा आणि फेका, वापरून घ्या, वापरून घ्या आणि फेकून द्या. ते उद्या जसं त्यांनी शिवराज सिंग चौहानला फेकलं, वसुंधरा राजेंना फेकलं, तिकडे रमण सिंगला फेकलं, इकडे देवेंद्रला फेकलं, फेकूनच देतात. तर ही हुकुमशाही आहे. या हुकुमशाहीसाठी तुम्ही एवढी सगळी तुमची कुटुंब बाजूला ठेवून मरमर मेला तर हेच तुम्हाला अपेक्षित होतं का? आणि आज जे समोर दिसतंय ती हुकुमशाही दिसते. म्हणून मला तुमच्यासह त्या सगळ्या संघ परिवाराला आणि भाजपाच्या परिवाराला पण एक मी सांगतोय की तुम्ही विचार करा की तुमच्या पुढच्या पिढ्या तुम्ही हुकुमशाहीच्या हातात देणार आहात का? त्यांना काय करायचं ते करतील, तुम्ही काय करणार आहात?
देणार की नाही देणार? नाही ना? मग हा जो मी तुम्हाला म्हटलं जसं एक संदेश घेऊन मी राज्यभर फिरतोय की माझ्या कोकणाने करून दाखवलेलं आहे, करून दाखवू शकतो. कोणी किती गुंड असला, कोणी किती हुकुमशाह असला, सगळ्या जमिनी बळकावायचा प्रयत्न केला तरी त्याच जमिनीत गाडण्याची हिंमत माझ्या कोकणाने दाखवलेली आहे, तशी माझ्या महाराष्ट्राने दाखवावी. हा एक संदेश घेऊन मी महाराष्ट्रात फिरणार आहे. तुम्ही सगळेजण भर उन्हाचे सुद्धा आलात, थांबलात. प्रेम असंच असू द्या. तुमचं प्रेम हीच माझी ताकद, हीच माझी शक्ती आणि त्या शक्तीच्याच जोरावरती हुकुमशाही गाडण्याशिवाय मी राहणार नाही, एवढंच एक वचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
25 वर्ष झाली हो, अजूनही तोच
कॉन्वेला जागा करून द्यायची आहे, कॉन्वेला जागा करून द्यायची आहे. कृपया सर्वांनी आपण मगापासून जसं सहकार्य केलंय तसंच सहकार्य करायचं आहे. कॉन्वेला जागा करून द्यायची आहे. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचा. अरे कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?